पाचोरा मेडिकल असोसिएशनचा कडकडीत बंद. भारतभर ऑल इंडिया असोसिएशनने कडकडीत बंदचे आवाहन केले होते. त्यात पाचोरा शहरासह संपूर्ण तालुक्यातील मेडिकल बंद होते. हा बंद ऑनलाईन बेकायदेशीर औषधी विक्रीसह विविध मागण्यासाठी होता. संपूर्ण देशात ऑनलाईनच्या नावाखाली औषधाची सर्रास विक्री होत असल्याने या विरोधात आणि ई फार्म विरोधात मेडिकल असोसिएशनच्या सर्व दुकानदारांनी काल संप पुकारला होता. याबाबत तहसीलदारांचे निवेदन नायब तहसीलदार कडनोर यांना दिले होते, तर पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांना देखील निवेदन देण्यात आले. यावेळी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र भोसले, सचिन सोमवंशी, नाना पाटील, नंदू साळुंके, प्रवीण शेंडे, अजय भंडारी, योगेंद्र पाटील, जावेद शेख, सतीश पाटील, प्रकाश कोटवादे, गोपाल नाईक, श्रीकांत मुथा, हरीश देवासी, राहुल ठाकरे, गुलफाम शेख आदी उपस्थित होते.
पाचोरा तालुका असोसिएशन तर्फे शंभर टक्के बंद पाळण्यात आलेला आहे आणि तो पण ऑनलाईनच्या विरोधामध्ये अखिल भारतीय संघटनेने पूर्ण भारत देश, पूर्ण जळगाव जिल्हा सुनील भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली व पाचोरा तालुका मेडिकल असोसिएशन अध्यक्ष राजूदादा भोसले यांच्या अध्यक्षतेखाली आमचा बंद हा शंभर टक्के यशस्वी आहे. आणि नागरिकांना एकच निवेदन आहे आमचं की तुम्ही ऑनलाईन खरेदी ही बंद करा, ही तुमच्या जीवाला घातक आहे.